नाही, तिथला बारामतीचा स्थानिक निर्णय स्वतः पवारसाहेब लक्ष घालून निर्णय घेतील. तिथला निर्णय झाल्यावर पक्षाला ते कळवतील. काय आहे की तुम्ही माझं भाषण नीट ऐकलं असेल तर तुमच्या लक्षात येईल की चार महिन्यात विधानसभेची निवडणूक आहे आणि चार महिने सर्वांनी संघटितपणाने राहावे, वेगळे सूर निघू नयेत आणि महाराष्ट्रात राष्ट्रवादी एक समर्थ पर्याय हे चित्र जावं अशा आशयाचा तो अर्थ होता.
चार मै चार महिन्यानंतर नाही, तुम्ही नाही म्हटलं, पण कार्यकर्त्यांच्या मनामधली.
असं नाही म्हटलं मी. मी मुख्यमंत्री कोण होणार ते मुख्यमंत्रीपेक्षा सत्तेत महाविकास आघाडी येणं याला आमची प्रायोरिटी आहे. त्यानंतर मुख्यमंत्री कोण होणार आहे त्यावेळी लोक सगळे बसून ठरवतील. आज त्याची घाई कोणी करण्याची गरज नाही आणि सरकार येण्यासाठी जे करावं लागेल ते सर्व आम्ही सगळे करणार आहोत. काय माहीत नाही आता काय ते, शेवटी सत्ता संपत्ती सगळ्यांना एकत्रित ठेवते आणि वेगळ्या मार्गाने कुणी किती पैसे गोळा केले हेही या लोकसभेत चित्र दिसलेलं आहे. लोकांच्या मतापेक्षा बाकीचेच प्रभाव वाढले आणि त्यामुळं लोकांच्याही लक्षात आलेलं आहे की महाराष्ट्रातले वेगवेगळे पक्ष कसे आहेत. त्यामुळं त्यांच्यात आता तीन पक्षात काय होणार आहे हे आम्हाला माहीत नाही, पण आमची महाविकास आघाडी एकसंघ राहील असा आम्हाला विश्वास आहे. काही नाही, आता सरकार त्यांच्याशी बोलतंय, सरकारने योग्य तो मार्ग काढला पाहिजे संतुलितपणाने. सामाजिक समतोल बिघडता कामा नये यासाठी सरकारने काळजी घ्यायची सरकारची जबाबदारी आहे. आम्ही पाहतोय सरकार हा प्रश्न कसा सोडवते ते.
पण राष्ट्रवादी म्हणून तुमचा पक्षाचा पाठिंबा असणार आहे की नाही ओबीसीच्या आंदोलनाला, जसं तुम्ही जरांगेंना दिलं क्लिअर कट दिसतंय.
असं आहे की आपण हा प्रश्न ॲमिकेबली सुटला पाहिजे. कोणत्याही परिस्थितीत विद्वेषाची भावना पसरू नये हा आमचा भाव आहे आणि त्यामुळं कुणीही फार अमक्याला पाठिंबा तमक्याला पाठिंबा अशापेक्षा हा प्रश्न सोडवून ओबीसींनाही न्याय कसा द्यायचा याविषयी सरकारने भूमिका घ्यावी. त्याचबरोबर जरांगेंच्या बरोबर ज्या सरकार, आम्हाला माहीत नाही सरकारने त्यांना काय कमिटमेंट दिल्या आहेत, त्या बाबतीत म्हणजे दोन्हीमध्ये संघर्ष होणार नाही ही भूमिका सरकारने घेतली पाहिजे. नाही, यावेळी आम्ही ज्या निवडणुका लढवल्या त्यात ओबीसी समाजातल्या अनेक घटकांनी आम्हाला पाठिंबा दिला.
आणि आमचा जनतेनं दिलेला हा जो विजय आमच्या पारड्यात टाकला आहे त्यात
ओबीसीचा वाटा.
सर्वच सर्वच घटकांनी आम्हाला मदत केली आणि त्यामुळं त्यात काही लोकांना जर ठराविक समाज एका बाजूला न्यायचा प्रयत्न करत असतील तर ते त्यांचा राजकीय स्वार्थ आहे असं मी समजेन.